निफ्टी हा आता 8 महिन्याच्या निचांकावरती आहे. 22,800 ही लेवल 7 वेळेला निफ्टीनी होल्ड केली, बट फायनली फ्रायडेला 22,800 ही लेवल तुटली. तर शुक्रवारी असं नक्की घडलं तरी काय, हे सगळं अतिशय डिटेलमध्ये पण अतिशय सोप्या भाषेत आपण शिकून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो नाही ना, मार्केटच मजेत नाही, तुम्ही कसे मजेत असणार आहे? काय घडतंय माहितीये का? निफ्टी आता एक नवीन रेकॉर्ड बनवते. चांगला रेकॉर्ड नाही, वाईट रेकॉर्ड बनवते. हे रेकॉर्ड काय माहितीये का, की 5 महिने बॅक टू बॅक लालमध्ये जर मार्केट बंद झालं तर 28 वर्षांनंतर असं काहीतरी घडणार आहे. तुम्ही म्हणाल की मार्केट लालमध्ये बंद होतंय म्हणजे नक्की काय होतंय? आता जर तुम्ही माझी आत्ता स्क्रीन बघितली तर मी इकडनं थोडंसं झूम करून दाखवते तुम्हाला, म्हणजे अजून छान लक्षात येईल. काही ड्रॉइंग्स डिलीट करते, करेक्ट. आता जर तुम्ही बघितलं तर हे बघा, ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी चालू आहे, शेवटचे अगदी 3-4 दिवस राहिलेले आहेत. तर जर ही फेब्रुवारीची कॅन्डल सुद्धा जर लालमध्ये बंद झाली तर हे कधी घडणार आहे? 28 वर्षांनंतर असं काहीतरी घडणार आहे. सो ही चांगली गोष्ट तर नक्की नाहीच आहे, त्याच्यात काहीच दुमत नाहीये. पण मग ह्याच्या आधी घडलं कधी होतं? तर याच्या आधी या या इन्स्टन्सेसच्या वेळेला हे सगळं घडलं होतं. म्हणजे तुम्ही बघितलं तर 94-95 मध्ये सप्टेंबर ते एप्रिल बॅक टू बॅक 8 महिने निफ्टी लालमध्ये बंद झाला होता आणि तेव्हा 31, जवळजवळ 31.5% निफ्टी पडला होता. जुलै ते नोव्हेंबर 96, 5 महिने बॅक टू बॅक निफ्टी पडला होता आणि 26% निफ्टी पडला होता. हेच घडलं 91 मध्ये, 98 मध्ये आणि 2001 मध्ये, जेव्हा 4 महिने बॅक टू बॅक निफ्टी पडला होता आणि तेव्हाचे फॉल 28.5%, 26.5% आणि ऑलमोस्ट 22% एवढे होते. आत्ता जर तुम्ही बघितलं तर ऑक्टोबर ते फेब्रुवारी सुद्धा, म्हणजे फेब्रुवारी तर स्टार मार्क का दिलाय, जर घडलं तर फेब्रुवारी सुद्धा जर क्लोजमध्ये बंद झालं तर ईटीच्या आर्टिकल प्रमाणे जवळजवळ 12% फॉल आहे. बट आज जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करते हा 14% जास्तीचा फॉल आहे. सो वाईट गोष्ट काय माहितीये का, हे चांगलं रेकॉर्ड नाही बनत आहे, ही वाईट गोष्ट. पण वाईटात चांगलं काय घडतंय की हे फॉल बघा ना, 31%, 26, 28, 26, जवळजवळ 22% आणि आत्ताशी आपण 14% आहोत. ह्याचा अर्थ असा नाही की अजून खूप पडूत, याचा अर्थ असा की आत्ता मार्केटमध्ये आधीच्या तुलनेमध्ये जास्ती ताकद आहे. ओके, आता आपण म्हणू की ठीक आहे, आपल्या मार्केटमध्ये ताकद आहे. इनफॅक्ट बरेच जण हे पण म्हणत होते की अमेरिकन मार्केटमध्ये पण खूप ताकद होती. अहो इनफॅक्ट जेव्हा त्यांचा आता Q4, म्हणजे त्यांचा Q4, जसं आपल्याकडे एप्रिल ते मार्च असतं ना, तसं अमेरिकेत जानेवारी ते डिसेंबर असंच इयर पकडतात ते. सो ऑक्टोबर ते डिसेंबरचं जेव्हा त्यांचे रिझल्ट्स आले तेव्हा सगळे म्हणत होते काय मस्त अर्निंग आलेत अमेरिकन कंपन्यांचे, मस्त अर्निंग आहे, मस्त profit ग्रोथ आहे, विक्री आकडे भारी आलेले आहेत. इनफॅक्ट हे न्यूज आर्टिकल जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दिसेल की US fourth quarter 2024 earnings growth set to be the highest in 3 years. हे कौतुक करतात. अच्छा, हे कधीचं आर्टिकल आहे? 13 फेब्रुवारीचं तर आर्टिकल आहे. मग आत्ता आत्ता सगळे म्हणत होते वा वा काय क्या भारी, क्या क्या भारी नाही, क्या बात है, लई भारी आणि क्या बात है मिक्स होऊन क्या भारी असं काहीतरी झालं. ठीक आहे, असो. एवढंच नव्हे तर 19 फेब्रुवारी, आत्ता बुधवारी, मागच्या बुधवारी अमेरिकेचा जो इंडेक्स आहे S&P 500, जसा आपला निफ्टी आहे तसं त्यांचा S&P 500 आहे. त्यांनी ऑल टाइम हाय हिट केलं. ऑल टाइम हाय आत्ता 19 फेब्रुवारीला हिट केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर असं घडलं तरी काय की फ्रायडेला सगळे म्हणायला लागले, हे अमेरिकन कंपनीजमध्ये काही ताकद नाहीये, ओव्हरऑल सगळे आता नेगेटिव्ह गोष्टी जास्ती बोलायला लागले US मार्केट्सबद्दल. तर हे असं घडलं तरी नक्की काय, हे आपण लगेचच्या पुढच्या भागात बघून घेणार. आता मी म्हणल्याप्रमाणे शुक्रवारी एक रिपोर्ट आला. कोणाचा रिपोर्ट आला माहिती आहे? S&P global नावाच्या संस्थेने एक रिपोर्ट दिला आणि कदाचित तुम्ही बातम्यांमध्ये ऐकलं पण असेल की त्याच्यात फार निराशावादी काही वाक्य होती आणि त्याच्यामुळे मार्केट कोसळलं. आता ते असं असतं बघा जाहिरातींमध्ये की साधारण टिकिया आणि अमुक अमुक टिकिया, तसं आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर्स आणि इतर लोक असा फरक दिसला पाहिजे ना. इतर लोक काय म्हणणार, हॅ हॅ अमेरिकेत आता काय खरं नाही. आपल्या चॅनलचे लोक काय म्हणणार आहेत, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर काय म्हणणार, आम्ही स्वतः तो रिपोर्ट बघितलाय जो S&P ग्लोबलनी पब्लिश केलेला आहे तो, आणि त्या रिपोर्टमध्ये काय आहे हे आम्ही आखो देखी याची देही याची डोळा असं आम्ही बघितलेला आहे. तो रिपोर्ट कुठं बघितलेला आहे बघा की, हे बघा, हा आहे S&P global flash US PMI. आता मी तुम्हाला सांगते सर, हा एकदम सोपा करून सांगणार आहे. जवळजवळ 5 पानी PDF आहे, अखंड आत्ता आपण वाचत बसायची नाही, त्यातली महत्त्वाच्या गोष्टी मी सांगायला आहेच आहे. कधी रिपोर्ट आलेला आहे हा? 21 फेब्रुवारी 2025 म्हणजे शुक्रवारी रिपोर्ट आलेला आहे. आता तुम्ही म्हणाल हे फ्लॅश US PMI, बापरे, म्हणजे नक्की काय? US global, S&P global इतर संस्था यांनी रिपोर्ट दिला हे तर कळालं. हे PMIचा रिपोर्ट दिला म्हणजे काय? PMI म्हणजे परचेस मॅन्युफॅक्चरिंग इंडेक्स. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर थोडक्यात जी काही एक मॅन्युफॅक्चरिंगची म्हणजे उत्पादनाची आणि सर्व्हिसेस, ओके, सर्व्हिस आणि उत्पादन या दोघांचं मिळून ओव्हरऑल ऍक्टिव्हिटी वाढतीये का, उत्पादन जास्ती होतंय का नाही, का कमी होतंय, सर्व्हिसेस ज्या दिल्या जातात ते सर्व्हिसेसला काय म्हणतात मराठीमध्ये? तो याच्या नाही, कट नको करू, मी विचार तुला आठवलं तर मध्येच सांग मला. तुम्हाला कळतंय सर्व्हिस देणे ते वाढतंय का कमी होतंय हे सांगणारा आकडा असतो PMIचा. आपल्याला एकच गोष्ट लक्षात ठेवायची, PMI 50च्या वरती असेल तर वाढ होतीये आणि PMI 50च्या खालती असेल तर डिग्रोथ म्हणतो आपण त्याला, वाढ होत नाहीये, तिथले ते स्टॅग्नेट झालेले, अडकून राहिली तिथले ते. सो आता आपण काय बघणार आहोत की या रिपोर्टमध्ये PMI बद्दल काय सांगितलंय. US PMI, हो, भारतीय PMI नाही आहे. अमेरिकेत ओव्हरऑल मॅन्युफॅक्चरिंगमध्ये सर्व्हिसेसमध्ये वाढ होतीये का नाही हे कसं कळणार? तू काय शोधलं का रे? सेवा. तुझ्या चेहऱ्यावरनच मला कळलं होतं की काहीतरी नवीन शोध लागलेला आहे. सो उत्पादन आणि सेवा याच्यात वाढ होतीये का कमी होतीये याच्याबद्दल आता आपल्याला कळणार आहे. इथपर्यंत ओके. अमेरिकेतलं हेही कळालं. तुम्ही म्हणाला आपण अमेरिकेतलं आपण काय बघतोय? अहो असणार आहे, इम्पॅक्ट असणार आहे, पुढे कळेल तुम्हाला थोड्या वेळात. अच्छा, हा फ्लॅश हा शब्द काय आलाय? फ्लॅश म्हणजे ते काय करतात तुम्हाला खालती आल्यावर सांगते, सगळं शिकून घ्यायचं आहे आपल्याला.
इथे जर तुम्ही खालती आला रिपोर्टमध्ये तर तुम्हाला दिसेल की फ्लॅश म्हणजे चला फ्लॅशच्या आधी तुम्हाला हे सांगते, S&P ग्लोबलने हा रिपोर्ट आणला तरी कसा, कुठून कुठून डेटा कलेक्ट कुठून केलेला आहे, तर 650 उत्पादन करणारे कंपन्या आणि 500 सेवा देणाऱ्या कंपन्या या सगळ्यांकडनं त्यांनी क्वेश्चनेअर भरून घेतलेली आहे. ओके, भरपूर प्रश्न विचारले, प्रश्नांची उत्तरं द्यायला सांगितली. हा सगळा जो काय डेटा आला त्याच्यातनं हा रिपोर्ट पब्लिश केलेला आहे. सर्व उत्तरांचं विश्लेषण केलंय का, तर नाही. साधारण 80 ते 90% रिस्पॉन्सेसचं विश्लेषण केलेलं आहे आणि त्याच्यावरनं हा डेटा प्रेझेंट केलेला आहे, म्हणून याला म्हणायचं फ्लॅश डेटा. ओके, मग तुम्ही म्हणाल पूर्ण केला तर तो फायनल डेटा झाला. मग तुम्ही म्हणाल फ्लॅश डेटा आला, फायनल डेटा कधी येणार? माहिती आहे, सगळे प्रश्न पडलेले आहेत तुम्हाला, सगळ्यांची उत्तरं आहेत इकडे. Final February data will be published on 3 March. So 3 मार्चला डेटा येणार आहे आणि 3 मार्चला मॅन्युफॅक्चरिंगचा येणार आहे. एकदा सांगते शेवटच्या, मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे उत्पादन आणि सर्व्हिसेस सेवा. सो 5 मार्चला सर्व्हिसेस आणि कॉम्पोजिट इंडिकेटर, कॉम्पोजिट म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग, सर्व्हिसेस, कॉम्पोजिट एकत्र मिळून कॉम्पोजिट झाला. हा सगळा डेटा येणार आहे 3 मार्चला आणि 5 मार्चला. आता तुम्ही म्हणाल ठीक आहे, फ्लॅश रिपोर्टमध्ये असं घडलं तरी काय जेणेकरून सगळं असं सगळे म्हणले बेकार बेकार व्हायला लागले. सो काय झालंय बघा, याचा जो सेवा US services PMI जो आहे हा 52.9 वरनं 49.7ला आला. तुम्हाला काय सांगितलं, 50च्या खालती म्हणजे खराब, आणि आलाय किती 49.7. तुम्ही म्हणाल तेवढा 0.3 जरा करून घ्या ना ऍडजस्ट, असं असं नसतं. तर 50च्या खालती आला म्हणजे 0.1 जरी खालती आला तरी पण वाईटच मानणार ते. आणि हा 25 मंथ लोला आहे. थोडक्यात घडतंय काय, कमी सर्व्हिसेस रेंडर होत आहेत. सो ही चांगली गोष्ट नाही अमेरिकन इकॉनॉमीसाठी, कारण त्यांच्या GDPच्या जवळजवळ 70 ते 80% फक्त सर्व्हिसेसमधनंच येतं. आता तुम्ही जर बघितलं उत्पादन तर 53.8 वर आहे, 50 पेक्षा खूप जास्ती आहे, आणि 51.8 वरनं 53.8 वर गेलेलं आहे. काय वाईट आहे, आपण बघा ना, प्रॉब्लेम आहे. सर्व्हिस आणि मॅन्युफॅक्चरिंग एकत्र जर पकडलं तुम्ही, कॉम्पोजिट पकडलं तर तोही 52.7 वरनं 50.4 वर आलेला आहे, जो 17 मंथ लोला आहे. सो हे चांगल्या गोष्टी घडतायत का, तर नाही. ह्याच सगळ्या डेटाचं इथं तुम्हाला असं छान गिरवून दाखवलं यांनी. सो इथं तुम्हाला दिसेल सर्व्हिसेस खालती चालले, कॉम्पोजिट खालती चालले, फक्त तो बिचारा एक मॅन्युफॅक्चरिंग वरती, पण त्याचं काही कौतुक नाही का, कारण कॉम्पोजिट खालती चाललंय ना, कॉम्पोजिटमध्ये दोघांचं मिळून जे वेटेज आहे ते खालतीच गेलेलं आहे शेवटी. सो प्रॉब्लेम इथे आपल्याला थोडा दिसतो आहे. आता काय होईल बघा, कमी उत्पादन, कमी सेवा रेंडर करणं देणं, याने काय होणार आहे, विक्रीचा आकडाच कमी येऊ शकतो त्यांचा. जानेवारी ते मार्च हा जो आकडा असेल तो विक्रीचा आकडा कमी येऊ शकतो. त्याच्यात अजून सो ह्याला म्हणायचं स्टॅग्नेशन. ओके, कमी येणे किंवा तिथल्या तिथे राहणे, ह्याला आपण इंग्लिशमध्ये स्टॅग्नेशन म्हणतो. आता नुसतं स्टॅग्नेशन होत आहे का, का याच्याबरोबर इन्फ्लेशन म्हणजे महागाई पण वाढतीये का, तर महागाई पण वाढतीये. ते आपल्याला कसं दिसेल, इथे तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते, जरा जास्त झूम झालं वाटतं, एकच मिनिट.
हे बघा, आता तुम्हाला काय दिसतंय? मॅन्युफॅक्चरिंग इनपुट प्राइसेस, हा एक असा निळा रंग आहे बघा, हा इकडनं असं इन्क्रीज झालं, थोडं फ्लॅट, परत इन्क्रीज झालं. मॅन्युफॅक्चरिंग इनपुट प्राइसेस खूप वाढत आहेत. मॅन्युफॅक्चरिंग आउटपुट प्राइसेस येल्लो, हा काही एवढा नाही वाढत आहे. म्हणजे काय होणार आहे बघा, माझा कच्चा माल जो मला मिळणार आहे तो महाग मिळणार आहे आणि मी जे विक्री करू शकते त्याचे मला भाव वाढवता येत नाहीयेत, कारण लोक घेणारच नाहीत समोरनं. म्हणून माझे जे profit होणार आहेत ते profit कमी होऊ शकतील. ओके, सो इथं प्रॉब्लेम हा येऊ शकणार आहे, त्यांच्या profit मार्जिन सुद्धा कमी होऊ शकतील. सर्व्हिसेसच्या बाबतीत काय झालंय? Service input prices purple line बघा, इकडे आता शेवटी शेवटी वाढायला लागली आहे बघा. आणि सर्व्हिसेस प्राइसेस चार्ज्ड, अरे त्या तर मात्र कमी होत आहेत. सो ऑल इन ऑल अमेरिकेतही हा प्रॉब्लेम येतोय. एक म्हणजे स्टॅग्नेशन चालू आहे, त्यात इन्फ्लेशनही थोडं वाढत चाललेलं आहे. ह्याला आपण इंग्रजीमध्ये स्टॅगफ्लेशन असं म्हणतो. एवढं इकॉनॉमिक्स एकदम नाही झेपलं तरी चालेल, ओव्हरऑल चित्रांवरनं कळतंय ना काय चालू आहे. या सगळ्यामुळे आता अमेरिकेत झाली गडबड. फ्रायडेला कोसळलं अमेरिका बाजार आणि आपल्याकडे आज त्याचे पडसाद उमटले आणि आज सोमवारी भारतीय शेअर बाजार सुद्धा जवळजवळ 200 पेक्षा जास्ती अंकांनी खालती आलेला आहे. ओव्हरऑल जर तुम्ही इकडे बघितलं ना तर ह्याच्यात त्यांनी एक समरी दिली आहे बघा. <clears throat> बऱ्याच गोष्टी आहेत, गव्हर्नमेंट पॉलिसीज बदलतायत, त्यांच्या स्पेंडिंग कट्स करतायत, ते टॅरिफ्स म्हणून तुम्ही ऐकलं असेल ते पण मी तुम्हाला सांगेन. जिओ पॉलिटिकल डेव्हलपमेंट्स आहेत, अशा अनेक गोष्टींमुळे अमेरिकेचं सेंटिमेंट बिघडलं, आशावादावरनं निराशावादकडे गेलेले आहेत ते. आणि असं घडल्यामुळे तिकडं काही शिंकली माशी की आपल्याकडे पण काही ना काहीतरी होणारच आहे. सो आत्ता अमेरिकेत हा निराशावाद कुठे ना कुठेतरी आल्यामुळे आज भारतीय बाजार खालती गेले. आत्ता आपण बघितलं की अमेरिकेत कसा ओव्हरऑल एक निराशावाद जो काय म्हणतो तो आत्ता आलेला आहे. मी पण तेवढीच निराश झालेली आहे. का माहिती आहे तुम्हाला? हे काय अहो किती वेळ सांगायचं, अजूनही लोक सबस्क्राईबच नाही करत. अहो फुकट असतं, सबस्क्राईब करून टाका, ते बेल आयकन पण हाणा. इतकं छान. आता आपण तर नुसतंच शेअर बाजार नव्हे, आता तर आपण इकॉनॉमिक्स वगैरे अर्थशास्त्र वगैरे शिकायला लागलोय हो. आणि फक्त भारताचं नाही, आता तर आपण अमेरिकेतल्या घडामोडी पण शिकायला लागलेलो आहे. खरंच मराठी भाषेतनं सोप्या पद्धतीने समजावून सांगण्याचा माझा अगदी मनापासून प्रयत्न आहे. जेवढे जास्ती लोक सबस्क्राईब करतात, जेवढे जास्ती व्ह्यूज येतात, तेवढं मलाही चांगलं वाटतं की मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकते. सो तुम्ही ते सबस्क्राईब जर ऑलरेडी केलं असेल तर निदान 3-4 ग्रुपमध्ये आपला हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांच्याही ज्ञानात भर पडेल. ओके, वळूयात इतर कारणांकडे. कारण आत्ता आपण काय म्हणलो, आज भारतीय बाजार जवळजवळ 250 पॉईंटनी खालती पडलं, जवळजवळ 1% खालती पडलं. तर एवढं एकच कारण आहे का बाकी पण काही अजून प्रॉब्लेम्स आहेत? तर नक्कीच आहेत. बाकी काय काय प्रॉब्लेम्स आहेत? तर आत्ता तुम्ही कदाचित ट्रम्पचे रेसिप्रोकल टॅरिफ्स हे जर तुम्ही वाचलं असेल, हे रेसिप्रोकल टॅरिफ म्हणजे काय? ते जेव्हा आपण काही वस्तू आयात करतो त्याच्यावरती आपण टॅक्स लावतो किंवा ड्युटी लावतो, हा करेक्ट वर्ड आहे. ओके, ड्युटी, कस्टम ड्युटी वगैरे तुम्ही कदाचित ऐकलं असेल, ह्याला आपण टॅरिफ्स पण म्हणू शकतो. ओके, तर ट्रम्प तात्यांनी काय सांगितलंय, तुम्ही जर आमच्या प्रोडक्ट्सवरती टॅरिफ लावलं तर आम्ही पण तुमच्यावर तेवढंच टॅरिफ लावणार. आपण इंग्रजीत टिट फॉर टॅट म्हणतो किंवा मराठीत आपण जशास तसे म्हणतो. ट्रम्प काय म्हणले की जर भारताने अमेरिकन गुड्सवरती 50% ड्युटी लावली तर आम्ही पण भारतीय गुड्सवरती 50% ड्युटी लावणार. ओके, ह्याला म्हणायचं जशास तसे. म्हणजे थोडक्यात भारतात टेस्ला कार जर आयात करायची असेल तर आपलं सरकार, उदाहरण म्हणून सांगते, आपलं सरकार म्हणते 50% ड्युटी लावा त्यांना, 50% टॅरिफ लावा त्यांना. आता ट्रम्प काय म्हणतायत, आमच्याकडे अच्छा असं, मग आमच्याकडे जेव्हा तुमची टाटा मोटरची एखादी कार येणार असेल 50% आम्ही पण लावणार. येतंय का लक्षात? सो आपल्यासाठी ही काही एवढी चांगली गोष्ट पकडली जाणार नाही असा अंदाज आहे. एक सिटीने एक रिसर्च रिपोर्ट दिला, त्याच्यात त्यांनी सांगितलंय की याचा आपल्याला जवळजवळ $7 बिलियन एवढा फटका पडू शकतो. आणि हे अजूनही टॅरिफ लावायला सुरुवात केलेली नाही, हे एप्रिलपासून लागू होणार आहेत. सो जेव्हा लागू होतील तेव्हाच कळेल की खरा फटका नक्की किती पडतोय. ओके, हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे की ओके, रेसिप्रोकल टॅरिफ्स आहेच आहेत, पण चायना जो आपला एक खास, जो आपल्याला कायमच त्रास देत असतो, तो अजूनही त्रास देतोच आहे का? कारण जे FIIs आहेत, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आहेत, ते म्हणतात आत्ता की हे सगळे प्रॉब्लेम्स आहेच आहेत आत्ता, तर आपण काय करूयात, भारतातनं पैसे बाहेर काढून चायनामध्ये आपण पैसे टाकूयात. या सगळ्या गमती जमतीमध्ये आत्ता भारतीय स्टॉक मार्केटचं मार्केट कॅपिटलायझेशन ऑक्टोबर ते आत्ता फेब्रुवारीपर्यंत $1 ट्रिलियन कमी झालेलं आहे. आणि हेच त्याच कालावधीमध्ये चायनाचं मार्केट कॅपिटलायझेशन 2 ट्रिलियन डॉलर्सनी वरती गेलेलं आहे. या सगळ्या ह्याच्यात बऱ्याच जे अनालिस्ट आहेत ते म्हणतात कदाचित ही जी आता सेंटिमेंट आहे, सेल इंडिया बाय चायना, म्हणजे काय, भारतीय शेअर मार्केटमध्ये जेवढे केवढे स्टॉक्स आहेत ते सगळे जेवढे तुमच्याकडे आहेत त्यातले बरेचसे, सगळे नाही म्हणते, त्यातले किंवा बरेचसे पण नको म्हणायला, त्यातले काही शेअर्स विका आणि मिळालेला पैसा चायनीज मार्केटमध्ये लावा. आत्ता या सगळ्यामुळे माहितीये का, आपलं ओव्हरऑल इंडियाचं जे ॲलोकेशन आहे FIIsचं ते आत्ता 2 वर्षाच्या निचांकावरती आहे. आता बघण्याचे दोन दृष्टिकोन आहेत. आपण म्हणू शकतो हे सगळा प्रॉब्लेम चालू आहे, प्रॉब्लेम चालू आहे. दुसरा दृष्टिकोन असा असू शकतो की ऑलरेडी 2 वर्षाच्या लोवरती आहोत आपण, अजून जाऊन जाऊन किती खालती जाणार. असं म्हणतात ना, मरे हुए को क्या मारना, तो ऑलरेडी बिचारा अर्धा मेला झालेला आहे, अजून किती मारायचं त्याला. तसंच हे आहे, ऑलरेडी मार्केट एवढं अर्ध मेलं झालेलं आहे, अजून कशाला, अजून किती खालती जाईल, हा पण एक मुद्दा असू शकतो. पण FIIs मात्र थांबवत नाहीयेत विकणं, हेही तेवढंच खरं आहे. मी हे का म्हणते माहितीये, 2025 मध्ये भारतातनं जवळजवळ 1 लाख करोड एवढ्याचे शेअर्स विकून 1 लाख करोड भारतातनं बाहेर नेलेला आहे पैसा. आता त्यातला काही मी म्हणलं असं काही चायनामध्ये गेलेला आहे आणि काही तर ते मायदेशी परत नेत आहेत. ओके, आता तुम्ही म्हणाला असं पण झालं का, FII ने सेल करून मायदेशी नेला, त्यांच्या बॉन्ड्समध्ये पैसे घातलं, आम्हाला नव्हतं माहिती.
परत तुम्ही ते मगाशी म्हणलं ते सबस्क्राईब आणि बेल, नाहीतर तो हा व्हिडिओ दिलाय की आपल्या चॅनल व्ह्युअर्ससाठी. किती जणांनी, आज जवळजवळ 2-3 लाख लोकांनी हा व्हिडिओ बघितलेला आहे. ज्यांनी ज्यांनी ते सबस्क्रिप्शन करून बेल आयकन प्रेस केलं त्यांना हे ऑलरेडी माहिती आहे. सो मी म्हणलं तसं 3 प्रॉब्लेम्स मी तुम्हाला आत्ता सांगितले. पहिला तर तो झालाच आपला प्रॉब्लेम डिस्कस करून, कुठला की ज्याच्यात मी तो रिपोर्टच दाखवला का. दुसरा प्रॉब्लेम मी काय सांगितला, ट्रम्प टॅरिफ म्हणजे रेसिप्रोकल टॅरिफ. तिसरा मुद्दा मी सांगितला की चायना कसं आत्ता आपल्यापेक्षा चायनीज मार्केट्सला कसं जास्त फेवर केलं जात आहे आणि FIIs म्हणून सेलच करत राहत आहे. शेवटच्या भागात म्हणजे शेवटच्या व्हिडिओच्या भागामध्ये टप्प्यामध्ये मी तुम्हाला निफ्टी अजून काय पद्धतीने कुठपर्यंत पडू शकतं हे सुद्धा सांगणार आहे. सो मी आत्ता आलेली आहे ट्रेडिंग व्ह्यूवरती. हे बघा, हे कसं चालू आहे मार्केट. इथे होतं ऑल टाइम हाय, इकडनं इथे खालती गेलं, थोडा पुल बॅक आला, परत खालती गेलो, परत पुल बॅक आला आणि आत्ता आपण साधारण इथे आहोत. ओके, किती कितीने मार्केट पडलंय बघा. साधारण या टॉपपासनं या बॉटम पॉईंटपर्यंत साधारण 11-11.5% पडलं. सेकंड फॉलमध्ये इथपासनं इथे म्हणजे ऑलरेडी 8% जवळजवळ पडलं. असं म्हणतात आयडियली तिसरा त्यातल्या त्यात छोटा असतो. तर आत्तापर्यंत हा किती फॉल झालेला आहे आपण बघू. इथपासनं इथपर्यंत म्हणजे जवळजवळ 5% फॉल ऑलरेडी झालेला आहे. पण आपण तुम्हाला आठवत असेल तर म्हणलेलो आहे अनेक वेळेला 21,800 ही मला वाटते खूप एक इम्पॉर्टंट लेवल आहे. आणि 21,800 जर आपण म्हणलो तर साधारण एक 8% टोटल फॉल होऊ शकतो. 8 पैकी 5% फॉल ऑलरेडी होऊन गेलेला आहे. सो मी अनेक वेळेला हे म्हणलेले की मला नाही वाटत की इथून पुढे अजून खूप खराब होईल मार्केट. 3-4% अजून मॅक्सिमम असं मला या आत्ता जेवढं जेवढं आपल्याला माहिती आहे त्याच्यावरनं असं वाटतंय की 3-4% अजून मॅक्सिमम असेल. हे आत्ता जे चालू आहे करेक्शन, मी तुम्हाला सुरुवातीला व्हिडिओ जिकडनं सुरुवात केलं होतं परत त्याची आठवण करून देते की जरी आपण रेकॉर्ड करूत की 28 वर्षांमध्ये असं होईल की 5 महिने बॅक टू बॅक आपण लालमध्ये क्लोजिंग दिलेली आहे, तरी पण पर्सेंटेज फॉल हा कमी आहे. जेव्हा पूर्वी एवढे मोठे फॉल झाले होते तेव्हा 25% 30% एवढा फॉल झाला होता. आत्ताशी आपण 14% फॉलवर आहोत आणि मी म्हणते असं 18% जास्ती फॉल होईल असं मला आत्ता वाटत नाही. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मी म्हटलं तसं जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. माझा अगदी मनापासून प्रयत्न असतो आपल्या मातृभाषेमध्ये मराठीमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर बाजार असेल किंवा पर्सनल Finance म्हणजे आर्थिक व्यवस्थापन असेल आणि आता जरा अर्थशास्त्र सुद्धा सोप्या भाषेत शिकवायचं, हे माझा एक मनापासून प्रयत्न आहे. सो भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.